Shree Swami Samarth. स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. मी तुम्हाला भोगीच्या दिवशी करण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्याचबरोबर एक खास गोष्टीची आठवणसुद्धा करून देणार आहे, जी आपल्यापैकी बऱ्याच जणांकडून करण्याची राहून जाते आणि ती भोगीच्या दिवशी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला पूर्ण ऐका. तुम्हाला आमचे व्हिडिओ उपयोगी वाटत असतील तर, आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ ऐकत राहावा आणि सर्वांनी कमेंटमध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा. भोगीच्या दिवशी नक्की काय केलं जातं, म्हणजे खाद्यपदार्थ कोणते किंवा अजून कोणत्या गोष्टी केल्या जातात. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, येत्या तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवारी आपल्याला भोगी सण साजरा करायचा आहे. भोगी म्हणजे संक्रांतीतला आदला दिवस किंवा संक्रांत सणाची सुरुवात. तसे संक्रांत आपण तीन दिवस साजरी करतो. पहिला दिवस भोगीचा, दुसरा दिवस मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस किंक्रांतीचा, ज्याला आपण संक्रांतीचा कर म्हणतो. त्या दिवशी काही गोष्टी करणे आपण वर्ज्य मानतो, तरी पण देवपूजा असेल, धार्मिक गोष्टी असतील तर त्या या दिवशी आवर्जून केल्या जातात. अशा पद्धतीने तीन दिवसांचा हा संक्रांत सण लवकर येत आहे. तेरा जानेवारी, चौदा जानेवारी आणि पंधरा जानेवारी. तर आपल्याला मकर संक्रांत आपण महिनाभर साजरी करतो असे म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. कारण जरी मकर संक्रांतीचा सण झाला की संक्रांत झाली तरी पण लगेच महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होतो. त्याचबरोबर जी नवी नवरी असते तिचा तिळवा केला जातो. जी लहान मुलं असतात म्हणजे पाच वर्षापर्यंतची मुलं, तर त्यांचं बोरन्हाणसुद्धा याच कालावधीमध्ये केले जाते. रथसप्तमीसुद्धा या संक्रांत सणाच्या शेवटचा दिवस आहे असं म्हटलं तरी पण काही वावगं ठरणार नाही. तर अर्थातच संपूर्ण पौष महिना जो आहे आणि माघ महिन्याची जी काही सुरुवात आहे ती सूर्यपूजेसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे भोगीने या सणाला प्रारंभ होतो. तर भोगी आपल्याला प्रत्येकासाठी किती महत्त्वाचे आहे हे आपण समजून घेतले पाहिजे. तिळाचा जितका वापर आपल्याला या संक्रांत सणाच्या कालावधीमध्ये करता येईल तितका आपण करायचा आहे, कारण तीळ आपल्या शरीराला उष्णता देण्याचे काम करतात. त्याचबरोबर तिळाचे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने, त्याचबरोबर धर्मशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा खूप फायदे आहेत आणि त्यामुळे तिळाचे हे वेगवेगळे प्रकारचे उपाय आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले जातात. यंदाचा खास योगायोग सांगायचा झाला तर भोगी सोमवारी आली आहे आणि म्हणजेच काय, संक्रांत सणाची सुरुवात सोमवारी होते. तसं पण संक्रांत सण जो आहे तो सूर्यपूजेचा सण म्हणून ओळखला जातो. कोणतीही सणवार असो किंवा नसो, रविवारी हा सूर्यदेवांचा वार किंवा सूर्यपूजेचा वार म्हणून ओळखला जातो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर संपूर्ण पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना म्हणून ओळखला जातो. आणि पौष महिन्यात दर रविवारी सूर्यनारायणचे व्रत किंवा ज्याला आदित्य रानुबाई व्रत म्हणतात तर ते सुद्धा करण्याची पद्धत आहे. तर मग पौष महिन्यातला जो काही पहिला रविवार आहे तर तो तेरा जानेवारीच्या दिवशी सोमवारी भोगी सण आलेला आहे. आणि तसंही त्यामुळे भोगीचा दिवस असेल तर मग आपल्याला लवकर उठायचे आहे, तीळयुक्त पाण्याने स्नान करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला पिण्याच्या पाण्यात किंवा देवांना स्नान घालण्याच्या पाण्यात, आपल्या खाद्यपदार्थामध्ये, त्याचबरोबर देवाला आपण जो काही दिवा लावतो किंवा या दिवशी आपण ज्या ज्या ठिकाणी दीपदान करतो अशा प्रत्येक ठिकाणी म्हणजे दिव्यातील तेलामध्ये सुद्धा आपण पांढरे तीळ टाकू शकतो. किंवा मग आपल्याकडे देवपूजेमध्ये जर तिळाचे तेल असेल तर ते आपण या दिवशी देवपूजेमध्ये वापरलं तर नक्कीच आपल्याला त्याचे चांगले लाभ होतील. ज्यांना देवपूजेसाठी तिळाचे तेल मिळणार नाही किंवा जे आपलं घरात खाद्यपदार्थ आपण करतो तर तेच तेल वापरत असतील तर मग तुम्ही त्या दिव्यांमध्ये पांढरे तीळ टाकू शकता आणि अशा पद्धतीने तुमचा तीळयुक्त तेलाचा दिवा देवासमोर प्रज्वलित ठेवा. यामुळे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचे लाभ येतील किंवा भेटतील. भोगीच्या दिवशी आपण जी काही भाजी करतो त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या मिक्स केल्या जातात. वांगी, वाल, पावटा, फ्लावर, गाजर, वाटाणा, बटाटा किंवा मग जसा भाग बदलला तसं या भाज्यामध्ये बदलसुद्धा होतो. पण या भाजीला आपण लेकरवाळी भाजी आणि बारा बापांचं कालवण किंवा बारा गावचे कालवण म्हणून ओळखले जाते. ती भाजी यासाठी खाल्ली जाते की येणारा जो काही उन्हाळा आहे तो आपल्याला बांधत नाही किंवा मग जो काही भोगीची भाजी खातो तर त्याला कोणत्याही प्रकारचे आजार जडत नाही किंवा मग वर्षभरात आपण बऱ्याच वेळा आजारी पडतो वेगवेगळ्या कारणांमुळे, तर ते आजारी पडण्याचे प्रमाण सुद्धा कमी होते. आणि मिक्स भाजी किंवा लेकरूवाळी भाजी आणि तीळयुक्त बाजरीची भाकरी किंवा तीळ लावलेली भाकरी, पोळी किंवा जे काही तुम्ही बनवता तर ते तुम्हाला खायचे असेल तर उपवास सोडायला तुम्ही सूर्यास्ताच्या आतच जेवण करून खाऊ शकता. पण ही भाजी खायला अजिबात विसरू नका. तुम्ही या दिवशी उपवास करणार असाल पण मग तुमच्याकडे भोगीची भाजी वगैरे सकाळी तुम्ही केली असेल तर मग संध्याकाळी का होईना उपवास सोडताना तुम्हाला ही भाजी भाकरी खाऊनच उपवास सोडायचा आहे. आणि मकर संक्रांतीप्रमाणेच या दिवशी सूर्यपूजेचा, सूर्यदर्शनाचा लाभ घ्यायला विसरू नका. यामुळे तुमच्या कुंडलीतला रविग्रह मजबूत होईल, जो मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या कुंडलीतला रविग्रह जर कमजोर असेल तर आपल्याला बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. प्रत्येकाने या दिवशी सूर्यदेवांना तीळयुक्त पाण्याने किंवा मग पाण्यामध्ये तीळ, हळदी कुंकू, अक्षदा आणि एखाद्या लाल रंगाचे फूल टाकून अर्घ्य द्यायला विसरू नका. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः. आणि महिलांनी म्हणायचंय ओम गृणी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः. तर अशा पद्धतीने सूर्यदर्शनाचा लाभ प्रत्येकाने घ्यायचा आहे. लहान मोठ्यांसह प्रत्येकाने सूर्याला अर्घ्य देण्याप्रमाणे या दिवशी पितरांना आठवण करणं किंवा पितरांच्या नावाने दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही गायत्री मंत्राचा सुद्धा जप करू शकता. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धीमो धियो प्रचोदयात्. तर हा आहे गायत्री मंत्र, तुम्ही म्हणू शकता. आणि पितरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी तुम्हाला जर पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा मग तीर्थाच्या ठिकाणी जाणं शक्य असेल तर ते तुम्ही करा, किंवा मग घरच्या घरी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये काळे तीळ मिक्स करून दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृदेवो भव पितृदेवो भव असं अकरा वेळा म्हणत दक्षिण दिशेला तोंड करून अर्घ्य देऊ शकता. यालाच आपण तर्पण असे म्हणतो. आणि महिलांना जर पितरांच्या नावाने काही कार्य करायचे असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये काळे किंवा पांढरे तीळ मिक्स करायचे आणि आपल्या उंजळीने ते पाणी तुळशीच्या मुलाशी टाकायचे.
आपण रविवारी तुळशीला स्पर्श करत नाही किंवा तुळशीला पाणी घालत नाही, पण इथे आपण फक्त पाणी घालत नाहीये, तर इथे आपण पाण्यामध्ये तीळसुद्धा मिक्स करत आहोत. तर हे कार्य आपण पितरांसाठी भोगीच्या दिवशी नक्कीच करायचं आहे. स्वामी भक्तांनो, भोगी असेल, मकर संक्रांत असेल, तर हे जे काही सण आहेत ते आनंद उपभोगण्याचे आहे. म्हणजे या दिवसामध्ये आपण आनंद लुटून सुद्धा शकतो आणि आपला आनंद इतरांसोबत वाटून सुद्धा शकतो. म्हणूनच आपण एकमेकांना तिळगुळ देऊन म्हणतो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. तर एवढा हा सुंदर सण आहे. तर मग या सणावाराच्या निमित्ताने आपल्या प्रत्येकाच्या घरी नक्कीच काहीतरी गोडधोड म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ म्हणा, ते नक्कीच बनतात. या सणाच्या निमित्ताने मी तुम्हालाही सांगू इच्छिते की या सणावाराच्या कालावधीमध्ये तुम्ही अन्न वाया जाईल अशा कोणत्याही गोष्टी करू नका किंवा अन्नाचा अपव्यय करू नका. तुम्हाला या सणावाराच्या निमित्ताने जेवढे अन्नपदार्थ लागतात तेवढे बनवा. खूप जास्तीत अन्न बनवून ते वाया घालवू नका आणि जास्त बनवलं तर मग कुणाला तरी ते दान करायला किंवा मग कुणाबरोबर तरी वाटून खायला विसरू नका. म्हणजे त्या अन्नाचा व्यवस्थित उपयोग होईल. कारण भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जी काही पूजा करतो त्यामध्ये अन्नपदार्थाचा समावेश केला जातो. आपण हळदी कुंकू करतो तर त्यामध्ये सुद्धा खाद्यपदार्थांचा वापर केला जातो. त्यामुळे अन्न आपल्याला वाया घालवायचं नाही. आणि अन्नपदार्थ तयार करताना जर महिलांकडून एखाद्या पदार्थामध्ये थोडाफार कमी जास्त काही झालं तर मग त्यांचा अपमान करू नका. कारण भोगी हा सण खास करून आनंद उपभोगण्याचा सण असतो, पण महिलांना तुम्ही कधीही अपमानित करू नका. जर तुमच्या खाद्यपदार्थामध्ये काही गोष्टी कमी जास्त झाल्या तर तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे सुद्धा सांगू शकता आणि कोणत्याच प्रकारे आपल्याकडून अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर पितरांच्या नावाने दानधर्म करण्यासाठी काही वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा मग मकर संक्रांतीच्या दानधर्म म्हणून काही वस्तू खरेदी करायची असतील तर नक्कीच तुम्ही त्या भोगीच्या दिवशी खरेदी करा. पितरांच्या नावाने काही दान करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही भोगीच्या दिवशी घेऊ शकता. भले तुम्ही मकर संक्रांतीला तो दानधर्म केला तर तुम्ही ते सर्व भोगीच्या दिवशी विकत घेऊ शकता. तुम्हाला जर या दिवशी काही महत्त्वाची वस्तू खरेदी करायची असेल तर ती कोणती आणि प्रत्येकाने आवर्जून खरेदी करावी असं आग्रह करेल तर ती वस्तू आहे सात घड्याळाचे सात घोड्यांचे चित्र असलेला फोटो तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे आणि तुमच्या घरातील उत्तर किंवा दक्षिण भिंतीला तो लावायचा आहे. पूर्व भिंतीला सुद्धा लावू शकता. ज्यांना कर्ज, पैसा किंवा आर्थिक या संबंधित ज्या काही अडचणी आहेत त्या मिटून जाव्यात आणि तुमचे एक सामान्य जीवन सुरू व्हावं, सुरळीत व्हावं, जीवन सुरू व्हावं असं वाटत असेल तर मग तुम्ही तो सात घोड्यांचा फोटो आहे तो तुमच्या दक्षिण भिंतीला लावू शकता. आणि बाकी दुसऱ्या कारणासाठी जसं की घरामध्ये सकारात्मकता राहावी, घरातील सर्व सदस्यांचा रविग्रह मजबूत राहावा किंवा घरामध्ये कायम आनंदाचे उत्साहाचे वातावरण राहावं आणि घरामध्ये काही काम जे आहेत ती नेहमी घरामध्ये काही काम जे आहेत ते नेहमी थांबता आणि त्यांना एक प्रकारची गती मिळावी, तर या सर्व कारणांसाठी तुम्हाला जर फोटो लावायचा असेल तर तो तुम्ही पूर्व किंवा उत्तर भिंतीला लावू शकता. स्वामी भक्तांनो, भोगीच्या दिवशी या गोष्टी तुम्ही आवर्जून कराव्यात. तुम्हाला या सर्व गोष्टींचे नक्कीच लाभ होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. धन्यवाद. Shree Swami Samarth.